News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कर्जतमध्ये ‘पॉवर गेम'चा स्फोट! नगराध्यक्षांनी दिला राजीनामा – कटकारस्थानाचा पर्दाफाश. sharad pawar गटात अंतर्गत भूकंप! नगराध्यक्षांच्या खुर्चीवरून मोठा राजकीय स्फोट. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात नगराध्यक्षपदावरून निर्माण झालेल्या स्फोटक घडामोडींना आता रंगतदार वळण मिळालं आहे. पक्षांतर्गत अविश्वास ठराव आणि अचानक राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या नगराध्यक्षपदावर रोहिणी सचिन घुले यांची बिनविरोध निवड झाली असून उपनगराध्यक्ष म्हणून संतोष म्हेत्रे यांनी सूत्रे स्वीकारली आहेत. नव्या पदाधिकाऱ्यांनी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संत गोदड महाराज मंदिरात आरती करून पदभार स्वीकारला. यानंतर एक भव्य मिरवणूक निघाली, जिचा मार्ग सडसडीत राजकीय ताकद दाखवत गगनभेदी घोषणांनी निनादला. डॉल्बीच्या तालावर तरुण मंडळी, पारंपरिक वेशभूषेत महिलांचा सहभाग, रांगोळ्या आणि फटाक्यांच्या आतषबाजीत सारा परिसर सणासारखा उजळून निघाला. सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी यावेळी अभिनंदन करत नव्या नगराध्यक्षा रोहिणी घुले आणि उपनगराध्यक्ष संतोष म्हेत्रे यांच्याकडून नवीन अध्यायाच्या सुरुवातीसाठी सकारात्मक कार्यशैली आणि सर्वसमावेशक निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली. कर्जतच्या राजकारणात हा एक नवा युगारंभ मानला जात असून स्थानिक जनतेत नव्या नेतृत्वाबद्दल उत्सुकता आणि आशेचं वातावरण पसरलं आहे.
कर्जत नगर पंचायतमध्ये आज नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांनी आज उपनगराध्यक्षाची निवड झाली. दोघांनी माझ्या उपस्थितीमध्ये चार्ज घेतलेला आहे. दोघंही आपल्या पदावरती विराजमान झालेले आहेत. कर्जत नगर पंचायतच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लागल्यापासूनच कर्जत नगर पंचायत चर्चेत होती, परंतु जेव्हा निवडणूक लागली तेव्हापासून ही निवडणूक चर्चेत होती. विधानसभेची निवडणूक पार पडल्याच्या नंतर निश्चितच गावातल्या समस्या, नागरिकांच्या समस्या आणि एकूणच नगरसेवकामध्ये असलेला असमन्वय आणि नेतृत्व याच्यामध्ये ताळमेळ घालण्यात आणि नगरसेवकांना एकत्रित ठेवण्यामध्ये सबसे अपयशी ठरलं आणि नगरसेवकांनी उठाव केला. पंधरा नगरसेवकापैकी अकरा नगरसेवक फुटले आणि भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक आमच्या बरोबर होते आणि म्हणून तेरा नगरसेवक मोठ्या मताधिक्याने लोकशाहीमध्ये तीन चतुर्थांश बहुमत असताना देखील अविश्वासाची तरतूद नव्हती आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून लोकशाहीमध्ये तीन चतुर्थांश बहुमत असताना देखील अविश्वास आणता येत नाही ही बाब निदर्शनास आणून दिल्याच्या नंतर राज्याच्या मंत्रिमंडळाने माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये अध्यादेश जारी केला आणि त्या अन्वये अविश्वास दाखल झाला. अनेक वेळा कोर्टामध्ये चॅलेंज देण्याचा प्रयत्न केला, परंतु चार वेळेस हायकोर्टाने माननीय हायकोर्टाने फेटाळून लावलं आणि आज शेवटी मागच्या अठ्ठावीस बावीस तारखेला नगराध्यक्षाची निवडणूक झाली. आज उपनगराध्यक्ष संतोषाप्पा मेहत्रे यांची निवड झाली, नगराध्यक्ष रोहिणीताई सचिन घुले यांची निवड झाली आणि एकदाच हे परिवर्तन झालेलं आहे. मला असं वाटतं की दुसऱ्यावरती आरोप प्रत्यारोप करत असताना आपण स्वतः याचं चिंतन केलं पाहिजे. निवडणुकीच्या अगोदर अनेक लोक सोडून गेले, निवडणूक झाल्यानंतर अनेक लोक सोडून चाललेत आणि म्हणून कर्जत आणि कर्जतच्या उपनगरामधील जनतेच्या मनामध्ये काय आहे, मला विधानसभेला जवळपास दीड हजाराचं मताधिक्य या सतरा बूथमध्ये मिळालं आणि म्हणून निश्चितच मी या जनतेला उत्तरदायी आहे आणि या नगरसेवकांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं समर्थन करत राज्यात मंत्रिमंडळाच्या माध्यमातून अध्यादेश काढून दोन्ही नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची आज निवड झालेली आहे. अजूनही ते त्याच पक्षात आहेत. प्रतीक्षा आहे की आता माझ्या समवेत माझ्या उपस्थितीत त्यांनी पदाचा पदभार घेतलेला आहे. निश्चितच आता कर्जत नगरपंचायतला गेल्या तीन वर्षामध्ये नागरिकांना जो त्रास झाला आहे तो त्रास दूर करून एक चांगल्या गतीनं या शहराचा विकास, थांबलेला विकास पुन्हा सुरू करण्याची भूमिका पार पाडणार आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.